हिंगोली शहरातील प्रभाग क्रमांक सतरा आझम कॉलनी येथे नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार नीता बाबाराव बांगर आणि नगरसेवक पदाचे उमेदवार शेख मेहनाज फातिमा आतिक यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेत मोठी गर्दी. आगामी नगरपरिषद निवडणुकीत भाजपाचे नगराध्यक्ष पदांच्या उमेदवार नीता बाबाराव बांगर, नगरसेवक पदाचे उमेदवार शेख मेहनाज फातिमा आतिक यांच्या प्रचारार्थ हिंगोली शहरातील प्रभाग क्रमांक सतराचे नगरसेवक पदाचे उमेदवार शेख मेहनाज फातिमा आतिक यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हिंगोली विधानसभा भाजपाचे आमदार तानाजीराव मुटकुळे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी आमदार रामराव वडकुते, भाजप नेते के के शिंदे, पवन उपाध्याय, रजनीश पुरोहित आदी भाजपांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी सांगितले की कित्येक वर्षापासून अजम कॉलनी येथील घरे रजिस्ट्रीवर नाही. जर आम्हाला निवडून दिले तर आम्ही प्रत्येक घराला रेग्युलेशन्स करणार. तसेच अजम कॉलनी भागामध्ये नाल्याचा प्रश्न असो की पाण्याचा प्रश्न असो आणि महत्त्वाचं म्हणजे मुस्लिम बांधवांसाठी हिंगोली शहरात हज कमिटी कार्यालय नाही. जर यावेळेस अनिता बाबाराव बांगर यांना नगराध्यक्ष म्हणून निवडून दिल्यास आम्ही मुस्लिम बांधवांसाठी अझम कॉलनी परिसरात हज कमिटी कार्यालय हिंगोली येथे उपलब्ध करून देणार असल्याचे आमदार मुटकुळे यांनी सांगितले. मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावर चालणारा महाराजांचा मावळा आहे, जातीपातीचं राजकारण करत नाही असे हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी म्हटलं. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नीता बाबाराव बांगर आणि नगरसेवक पदाचे उमेदवार शेख मेहनाज फातिमा आतिक निवडून दिल्यास आझम कॉलनीतील परिसरातील नागरिकांना सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचे काम भारतीय जनता पार्टी करेल असे आमदार तानाजी मुटकुळे या कॉर्नर सभेत नागरिकांना आश्वासन दिले. या कॉर्नर सभेला परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमचं कोण होणार आहे का? तुमचा फायदाच होईल. तुमच्या जेवढ्या अडचणी त्या सगळ्या अडचणी सोडवण्याचं काम हा तानाजी मुटकुळे करेल, म्हणून हेच अभिवचन आपल्याला देतो. आमच्या मैदान फातेमा शेख अतिक यांच्या पत्नी सुद्धा या भागात उभ्या आहेत, त्यांची निशाणी कमळ आहे. आणि बाबारावजी बांगर साहेबांच्या पत्नी अध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत, त्यांची निशाणी कमळ आहे. म्हणून या दोन्ही कमळाला मतदान करून एकदा आम्हाला आजमावा, त्या काय करणार आहे ती माणसं, म्हणून एकदा आम्हाला संधी द्या अशी विनंती करतो. आणि माझे दोन
और के के शिंदे साहब और सभी यहाँ मौजूद है, उनका मैं शुक्रगुजार हूँ. आज मुझे ये भारतीय जनता पार्टी ने आज मुझे टिकट देकर आज मुझे ये वार्ड से मुझे खड़ा करा है और मैं इनका शुक्रगुजार हूँ और इंशाअल्लाह मैं यहाँ से कामयाब कामयाब होके बताऊंगा और आप लोगों की दुआ रहेंगी. तो मेरा ये आमदार साहब ने बड़े साफ सुथरे आमदार साहब है और आज आज देखो, आज ये ये आमदार को देखो और उनकी तुलना में हमारी तुलना में ये बात देखो। आज सभी को ये सभी को लोगों को ये पता है, आज उसका यहाँ का खेत है, सामने खेत है, सभी सभी के जानवर यहाँ जाते हैं और उन्हें अपने साथ क्या हासिल करता है और सभी की बात, सभी को इसकी हालात पता है और सभी की हालात इसको पता है। इसलिए मैं आपसे गुजारिश करूंगा, मुझे मुझे बाबूराव जी बांगर को साहब को विजय और कामयाब करिए। मैं आपसे यही दो अल्फाज खत्म करना चाहता हूँ।
कि हर महीने पंद्रह सौ रुपए आपके घर में मिलते हैं। एक घर में दो महिलाओं को पंद्रह सौ रुपए प्रति महीना, मतलब महीने के तीन हजार रुपए आपको मिलते हैं। ये वोट के लिए हजार दो हजार रुपए लेके वोट बेचने से अच्छा है कि एक सक्षम उम्मीदवार को अपन चुन के दे। जो अपनी योजना के लिए अफवाह फैलाई जा रही है कि लाड़की बहन योजना बंद हो जाएगी, ये हो जाएगा, कुछ होने वाला नहीं है।
इसलिए वो जो जो गया सो गया, अभी रहे वाले जो दो है, ये दो को वोट करो और एक वोट को हम तुमको परवानगी देते कि तुम किसी को भी कर सकते जो तुम्हारे पसंद आए ना आए। दोस्तों, आजम कॉलोनी हिंगोली का एक ऐसा बहुत बड़ा हिस्सा बनने जा रहा है। पुराने जमाने में फलटन, तोपखाना, उससे भी बड़ा अगर मुस्लिम बस्ती का कोई ठिकाना है तो वो आजम कॉलोनी है। आजम कॉलोनी की कहानी, कॉलोनी में जितने भी लोग बसे हैं ये सब इलीगल बैठे वाले हैं। उस वक्त जो भी जिसकी प्लॉटिंग होंगी वो ये प्लॉटिंग का ना ये नहीं हुआ, ना गवर्नमेंट की परवानगी हुई, और ये ऐसे बैठे बैठे, तुम बैठे हम बैठे, ऐसे बैठे बैठे सब बैठे, मगर इसको रेगुलाइज करना अभी बाकी है। मैं आमदार साहब से गुजारिश करता हूं कि साहब ये सब गरीब लोग हैं, इन्होंने अपने पसीने की कमाई डाल के ये प्लॉटा लिए, आगे चल के ऐसा कुछ नहीं हो जाए कि इनको ये सब खाली बस्ती करने का काम पड़े। इसलिए आपके ऊपर के मुख्यमंत्री सब, नगर विकास मंत्री, सबके पास एक अच्छी पकड़ है और अच्छा वजन है।
ऐसे जो इरेगुलर कोई बातें हो गए, इरेगुलरिटी, वो भी पूर्ण करना जरूरी है। और आपको पता है, अभी बाबा जी ने बताया है, पांच साल में कम से कम तीन सौ से चार सौ कोटी के काम इस शहर में लाए गए। आप देखते हैं कि कोई ऐसी नगर पालिका, परभणी महानगर पालिका होने के बाद भी इधर वाशिम भी, इधर नांदेड़ भी, जो अपने शहर के रास्ते हो गए, इतने रास्ते कोई नगर पालिका में बने नहीं। ये सब जो करने का काम किया वो।
त्यावेळेस आपल्या लोकांनी भरभरून मतदान आमदार साहेबाला केलं होतं. एक लाखाच्या वर मतदान आमदार साहेबांना झालं होतं.
आणि दोन हजार चौदा पासून आपण बघत असाल आमदार काम करत आहेत, अकरा वर्ष झाली आज आमदार म्हणून ते काम करतात. दोन हजार सोळाला आपल्या नगरपालिकाची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये आपण मला त्या नगराध्यक्षपदी बसवलं. दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस हा माझा कार्यकाळ, त्या नगर परिषदचा पाच वर्षाचा कार्यकाळ आपण सर्वांनी बघितलेला. या हिंगोली शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम या पाच वर्षामध्ये मी केलेलं आहे. या हिंगोली शहरातलं ड्रेनेज मी केलं, शहात्तर कोटी रुपयाचं ड्रेनेज मी केलं, एकशे एक कोटी रुपयाचा रस्त्याचा प्रोजेक्ट मी केला, एकशे चौदा कोटी रुपयाचा दुसरा रस्त्याचा प्रोजेक्ट मी मंजूर करून आणला, तो बी आज तो काम चालू आहे. मित्रांनो, या हिंगोली शहरामध्ये पंचवीस कोटी रुपये आदरणीय आमचे वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी मला त्यावेळेस नगर परिषदेला दिले होते. त्यामध्ये मी एक शिवाजीराव सभागृह, शिवाजीराव देशमुख सभागृह, संसदरत्न राजू सातव सभागृह यांच्या नावाने दोन सभागृह आणि एक नगर परिषदची बिल्डिंग जी मराठवाड्यामध्ये बिल्डिंग नाही अशी बिल्डिंग उभारण्याचं काम मी केलं. आणि आमच्या बंजारवाडा भागामध्ये आमचे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नावाने एक भवन उभं केलं. अशी कामं या शहरात मी केलेली आहे. मित्रांनो, मी जेव्हा काम करत असताना मी या शहराच्या नगराधिपती या शहरामधून बाहेर काढली होती. दोन हजार सोळाला बसल्याच्या नंतर मला दोन हजार एकोणीस मध्ये या हिंगोली शहराचा आपण हिंगोली नगरपालिकेचा महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकावर स्वच्छ संरक्षणमध्ये आपण हिंगोली आणली होती. त्यामध्ये तीन कोटी रुपये आपल्या हिंगोली नगर परिषदला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला होता. एक वीस मध्ये दुसरा पुरस्कार आपल्याला महाराष्ट्र शासनाचा स्वच्छ संरक्षण मध्ये पुन्हा तीन कोटी रुपये आपल्याला इनाम मिळाला. आणि एकवीस मध्ये आपण वसुंधरा मातीमध्ये पाच कोटी रुपये या नगर परिषदला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. अशा अकरा कोटी रुपये या नगर परिषदेला माझ्या आपल्या बाबासाहेब कब्रस्तान आहेत त्यांच्या कंपाऊंडासाठी पन्नास लाख रुपये मी नगर परिषदचा अध्यक्ष असताना दिले होते. त्यानंतर आपले जे आपल्या मच्छी मार्केटचे जे आपला शादीखाना आहे त्याला वीस लाख रुपये त्यावेळेस मी नगर परिषद मार्फत दिले होते. आणि आपल्या मुलांच्या व्यायामशाळेला वीस लाख रुपये मी दिले होते. असा निधी आपल्या आमच्यासोबत तुमचे सर्व सहकारी नगरसेवक मला होते, कारण मी फक्त तीन नगरसेवक घेऊन अध्यक्ष झालेला होतो आणि तीन नगरसेवकावर नगरपालिका ही चालत नसते. म्हणून सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं काम आणि सर्वांना सोबत घेऊन या हिंगोली शहराचा मी विकास केलेला आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपलं जे बी काम असेल ते प्रामुख्यानं आम्ही आम्ही कुठलंही तुम्ही तुमचं कुठलंही काम सामाजिक काम असो, कुठलंही काम असो आपण सांगा, आम्ही ते करण्याची तयारी दाखवू आणि शंभर टक्के ते करून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत अशी गवाही आपल्याला देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.